आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आता तुम्हाला आम्ही भेटवत आहोत पुरंदर तालुक्यातील नारायणगाव या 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 तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी. तर नारायणगाव नारायणपूरमध्ये नारायणेश्वर हे एक अतिशय प्राचीन मंदिर आहे. ते दाखवण्यासाठी आम्ही तुम्हाला या यूट्यूबमध्ये सर्व गोष्टी सांगत आहोत. तर जेजुरी सातारा रोड जो बेंगलोर हायवेला लिंक झालेला रोड आहे, त्या रोडने आपण सरळ जात आहोत. तर त्यासाठी तुम्ही पाहू शकताय, हा असा घाटाचा थोडा नागमोडी रस्ता आहे, तेथे तुम्ही व्यवस्थित जायचं आहे. पुढे गेल्यानंतर पुढे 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 जात असं असं जाऊ शकताय, तुम्ही बघू शकताय सर. हां, तर येथे खूप असा चांगला परिसर आहे आणि येथे रस्त्याने जाताना तुम्हाला तेथील तांदूळ वगैरे विक्रेते वगैरे तुम्हाला भेटतील. तर तुम्ही तांदूळ वगैरे घेऊ शकता किंवा तेथील तुम्ही भाजीपाला देखील तुम्ही घेऊ शकता. पूर्णतः तेथील भाजीपाला हा ऑर्गॅनिक असतो. तर तेथे गेल्यानंतर आम्ही फॅमिलीने खूप असं मज्जा एन्जॉय केले. याशिवाय बघू शकताय दीदी कशी बोलत आहे आमची दीदी. तर दीदीने खूप मजा केली, बोला तिच्याशी.
हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही खूपच छान मजा केलेली आहे आणि आपण आता पुढे पुढे जात आहोत. इथे डोंगर भाग आहे, इथे खूपच छान असं आहे. एक्सपिरियन्स खूप छान होता, खूप मज्जा आली. आता पुढे इकडेही खूप छान छान झाडं आहेत. मी रेकॉर्डिंग केलेलं मस्त आहेत, मला खूप आवडलं. इकडं सगळी ग्रीन ग्रीन आहे, हरियाली, खूप मज्जा आली मला खूप.
तर पुरंदर हा असा एक फोर्ट आहे या रोडवर की तिथं छत्रपती संभाजी महाराजांचं बालपण देखील झालेलं आहे आणि तेथेच एक तह देखील झाला आहे. जयसिंगराव राजे आणि मराठा राजामध्ये असा तह झालेला होता. तर तुम्ही बघू शकताय हा परिसर खूप असा घनदाट जंगलाने व्यापलेला आहे आणि आम्ही तसंच पुढे पुढे जात आहोत, <laughs> जेणेकरून येथे भीती पण वाटते की बाबा बिबट्या वगैरे असा येईल असं भीती वाटते मनात, पण घाबरण्याचं काय कारण नाही, लोकवस्ती आहे. तर बघू.
खूपच छान आहे. इथं मी बसलेली आहे. खूप छान असं आहे. मला खूप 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 आवडलं. आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब पण करा. इथे पप्पा बसलेले आहेत माझे आणि खूपच मज्जा येत होती. मी मागं बसलेले आणि माझा भाऊ पुढे बसलेला. तर तुम्ही कधी जात असाल ना तर तुम्ही फोर व्हीलरनी नका जाऊ, कारण की फोर व्हीलरमध्ये एक्सपिरियन्स चांगला नाही येत. टू व्हीलरमध्ये कसं मज्जा येते, असं म्हणजे आपण थांबून मस्तपैकी असं एक्सपिरियन्स घेऊ शकतो ना. बघा आता इथं टू व्हीलरनी कसलं भारी आलं आहे. डोंगर भाग आहे इथे, खूप छान आहे, आवडलं. इथे हॉटेल आणि इथे रिझॉर्ट आहेत आणि इथे स्विमिंग पूल्स पण आहेत. असं मतलब म्हणजे समर वॅकेशनमध्ये आपण तिथे जाऊ शकतो रिझॉर्टमध्ये वगैरे. पुढे पुढे आता जात आहे आपण. इथे पिंक पिंक आहेत. इथे ते एक हॉस्पिटल आहे, ते आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे. इथे डोंगर भाग, सगळ्यात मोठं डोंगर हेच आहे जे आत्ता हां हे आहे, हे आत्ता मी तुम्हाला दाखवलेलं. छान आहे. अजून पुढे जाऊन बघूया. इथे लोकांनी घरही बनवलेली आहेत. म्हणजे तिथे असं मूर्ती पण असतात काही काही, मी बघितलं. म्हणजे तिथं मोठासा हॉल असतो आणि त्याच्यात हे असतं. तर आता आपण जाऊया पुढे पुढे. खूप छान वाटलं, मज्जा आली मला. म्हणजे आणि आज मतलब म्हणजे आम्ही काल गेलतो, तर मी सगळं शूटिंग काढलं आहे. स्टार्टिंगपासून पप्पांनी काढलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण लवकरच पोहोचणार आहोत. तर नारायणेश्वर मंदिराचा तुम्हाला कळस पण दिसत आहे. थोडं झूम करत आहे दीदी. तर नक्कीच आपण येथे विजिट करा, कारण संडे आणि हॉलिडेच्या दिवशी येथे खूप अशी गर्दी असते, कारण जवळच येथे दत्त मंदिर देखील आहे. तर तुम्ही बघू शकता गाड्याच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत.
तर पुढे गेल्यानंतर आपण डायरेक्ट पुढे टू व्हीलर असल्यामुळे डायरेक्ट आपण पुढे जात आहोत. तर हा एक फायदा असतो, जेव्हा आपण ट्रॅफिकमध्ये असाल तेव्हा आपण लवकर पुढे जातो टू व्हीलरने. तर लगेच आपण पुढचे जो मंदिर आहे बघू शकताय, गाडी पार्क केलेली आहे आम्ही आणि आता डायरेक्ट नारायणेश्वर मंदिर बघण्यासाठी आम्ही मार्गस्थ झालेलो आहोत. तर बघू शकताय तुम्ही हे नारायणेश्वर, वरती तुम्हाला लोगो दिसेल, एक चक्र आहे अष्टशील म्हणून, जे की मंदिरावर आणि मंदिराचा सभामंडप वगैरे तुम्ही बघू शकताय. मंदिराच्या परिसरात काही डागडुजीचं काम चालू आहे. तर बघू शकता मित्रांनो, नारायणेश्वर अतिशय प्राचीन असं मंदिर. येथे तुम्हाला काही वस्तू विक्रेते दिसतील. याशिवाय अतिशय प्राचीन असं मंदिर आहे जे की पुरंदर तालुक्यामध्ये बनवण्यात आलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, हे अतिशय प्राचीन मंदिर तुम्हाला मी एक्सप्लोअर करत आहे. तर हे मंदिर तुम्ही नक्कीच बघायला पुरंदर तालुक्यातील नारायणपूर या गावी येणं आवश्यक आहे, कारण असे मंदिरांना भेटी देणं आणि त्यांच्या कलाकृतीची स्तुती करणं ही एक काळाची गरज झालेली आहे आणि त्यांचं जतन देखील करणं हे देखील आपली गरज आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं मी देखील तुम्हाला हे मंदिर जवळून दाखवलेलं आहे. तुम्ही नक्कीच या मंदिराला भेट देणं आवश्यक आहे, कारण आपला वारसा आपण जतन केला पाहिजे आणि संवर्धन केला पाहिजे. तर हे मंदिर बघू शकता तुम्ही, अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. आमच्या देखील धाराशिव आणि हे एक फोटो यामध्ये बसवलेला आहे. तर येथे पूर्वी देखील काही मूर्त्या असू शकतात, जे की तुम्ही बघू शकताय इतर देशामध्ये अशा मूर्त्या अशा योग्य ठिकाणी बसवलेल्या असतात, परंतु भारतीय लोकांनी म्हणजे की त्या आता पूर्वी काय केलं, विकले असतील का काय केले असतील त्या काय माहीत नाही. तर त्याच्यावर अशी शैली आहे मंदिराची असो. तर खूप असं प्राचीन मंदिर आहे मित्रांनो.
एकदम प्राचीन मंदिर बघू शकताय तुम्ही, अतिशय प्राचीन मंदिर.